श्री संत गजानन महाराज पालखी सोहळ्याचे अकोल्यात चार आणि पाच जूनला आगमन होत आहे. पण डाबकी रोडवरील रस्त्याच्या निर्माणाधीनतेमुळे तसेच खराब रस्त्यांमुळे वारकऱ्यांच्या श्रद्धेला अडथळा निर्माण होणार असून पालखीच्या पायवाटेवर अडथळ्यांचे काटे पाहायला मिळणार आहे. अकोला शहरात यंदा छप्पनव्या वर्षी श्री संत गजानन महाराज पालखी सोहळा भक्तिमय वातावरणात साजरा होत आहे. दोन जूनला शेगाव येथून पंढरपूरच्या दिशेने निघालेली ही पालखी चार आणि पाच जूनला अकोल्यात पोहोचेल. सुमारे सातशे टाळकरी, गायक, मृदंगवादक आणि सेवेकरी या तेहतीस दिवसाच्या पायी प्रवासात सहभागी आहेत. आषाढी वारीच्या या पवित्र सोहळ्यात हजारो भक्त श्रींच्या दर्शनासाठी आतुर आहेत. पण डाबकी रोडवरील रस्त्याच्या विस्तारीकरणाचे रखडलेले काम या श्रद्धेच्या प्रवासात खीळ घालत आहेत. डाबकी रोडवरील खड्डे आणि अपूर्ण कामांमुळे वारकऱ्यांना चालणे दुरापास्त होणार आहे. वयोवृद्ध भक्त, महिला आणि लहान मुलांना याचा विशेष त्रास सहन करावा लागणार आहे. पालखीच्या पायवाटेवर खड्डे आणि धूळ यामुळे आमच्या श्रद्धेला तडा जात आहे, अशी खंत स्थानिक भक्तांनी व्यक्त केली. काही ठिकाणी रस्त्याच्या कामामुळे मार्ग अरुंद झाले असून पालखीच्या मिरवणुकीला अडथळा निर्माण होण्याची भीती आहे. स्थानिकांनी अकोला महानगरपालिकेकडे रस्त्याचे काम तातडीने पूर्ण करण्याची मागणी केली आहे. हा सोहळा आमच्या श्रद्धेचा आधार आहे, पण अधिकाऱ्यांचा निष्काळजीपणा आम्हाला दुखवतो, अशी भावना भक्तांनी व्यक्त केली. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी अद्याप ठोस उपाययोजना केलेल्या नाहीत. भक्तांच्या या आक्रोशानंतर तरी प्रशासन जागे होईल आणि पालखीच्या मार्गातील अडथळे दूर करेल अशी अपेक्षा आहे. वारकऱ्यांच्या श्रद्धेचा हा प्रवास निर्विघ्न व्हावा यासाठी प्रशासनाने तातडीने पावले उचलावीत, असे आवाहन भक्तांकडून होत आहे.